Hi everyone, welcome back to our channel. आणि होप सो सगळे खूप छान मजेत असाल. हा व्लॉग आहे संडेचा. तर सकाळची माझी सगळी बाकीची एक्स्ट्रा घरातली लादी वगैरे ते कामं झाली होती. त्याच्यानंतर इथे नाश्त्याची तयारी सुरू होती. आणि हो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर संडे म्हणजे सगळ्यांची सुट्टी आणि आपल्याला असते ती एक्स्ट्रा ड्युटी, कारण सगळी कामं करावीच लागतात कंपल्सरी. फक्त थोडी लेट लेट होतात, म्हणजे थोडंसं आपण एक्स्ट्रा अर्धा एक तास लेट झोपेतून उठतो, एवढाच काय तो फरक पडत असेल. तर आज संडेला मॅगीची रिक्वायरमेंट होती. आमच्याकडे ना तसं रेग्युलर मॅगी बनत नाही, हार्डली दोन तीन महिन्यातून एखाद्या वेळेस बनते. तर आज म्हटलं चला बनवूया, खूप दिवस झाले बनवली नव्हती. मग हर्षला पण मॅगी आवडते, पण त्याला साधी मॅगी आवडते, म्हणजे फक्त मॅगी मसाला आणि मॅगीची मॅगी टाकून जी मॅगी बनते ती. आणि मिस्टरांना मसाला मॅगी आवडते, म्हणजे त्यात कांदा, टोमॅटो आणि आपल्या घरातला मसाला वगैरे टाकून जी मॅगी बनते ती. द्विधी तर काही मॅगी खात नाही आणि मला पण एवढी आवडत नाही, पण म्हटलं चला आपल्यासाठी कशाला वेगळं काही करत बसा, त्यातच आपण ॲडजस्ट करून घेऊया. आणि आज ना इंडिया पाकिस्तान मॅच होती, सो मिस्टरांचं असं म्हणणं होतं की साडेबारा एक वाजेपर्यंत तुझी जी काही मार्केटची किंवा बाहेरची कामं असतील ती आपण करून घेऊया, म्हणजे नंतर दुपारनंतर कुठे बाहेर वगैरे तर काय पडणारच नव्हतो. तर मग म्हटलं चला जेवणा नाश्त्याबरोबरच जेवणाची पण तयारी करून घेऊया, कारण सकाळी सकाळी ही सगळी कामं झाली ना तर दिवस जरा मोकळा मिळतो, फ्री मिळतो. मग त्याची पण जेवणाची पण तयारी सुरू होती. जेवणामध्ये मी वालाची भाजी करणार होते. आणि मग मी काय करते, दुपारच्या संडेच्या दिवशी दुपारच्या जेवणासाठी ना जी भाजी करते ना ती थोडी एक्स्ट्रा करते, म्हणजे जी संध्याकाळी पण परत होईल, म्हणजे तेवढीच एक वेळेसची जेवणाची सुट्टी किंवा कमी जेवण बनवावं लागतं मग संध्या संडेला संध्याकाळच्या वेळेस. चला मॅगी तर रेडी झाली आपली. आता मॅगीमध्ये ना थोडं चीज घेते मी, कारण तशी नुसती मॅगी खायला खूप कंटाळा येतो आणि खूप वेगवेगळ्या टाईपचे चीज वगैरे काही मी यूज नाही करत, फक्त स्लाईस आणते आणि तेच बऱ्याचदा प्रत्येक याच्यामध्ये गोष्टीमध्ये यूज करत असते. नाश्ता वगैरे झाला होता, म्हटलं चला बाकीचं जेवण पण बनवून घेऊया. तर मग तुमच्याकडे पण ही वालाची भाजी करतात की नाही ते सांगा. वाल तर मी भिजत घातले होते, नंतर त्यांना डायरेक्ट कुकरमध्ये फोडणी देणार होते, पण म्हटलं इथे मसाला वगैरे रेडी करून ठेवूया, कारण भाजीची बाकीची तयारी झाली असेल ना तर भाजी बनवायला किंवा भाजी बनायला एवढा वेळ लागत नाही. मग म्हटलं चला तेच करूया. वालाची भाजी ना मी लग्नाच्या आधी वेगळ्या पद्धतीने करायचे, म्हणजे आईकडे वेगळ्या पद्धतीने केली जाते आणि लग्नानंतर मला वेगळ्या पद्धतीने शिकावी लागली. तशी बऱ्याचशा भाज्या अशा आहेत की मी ज्या लग्नाच्या आधी म्हणजे किंवा आईकडे खूप वेगळ्या पद्धतीने केल्या जातात आणि इकडे खूप वेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात, त्याच्यामुळे मला बऱ्याचशा भाज्या नव्याने परत शिकाव्या लागल्या. मिक्सरला मी थोडंसं सुकं खोबरं, थोडेसे शेंगदाणे आणि थोडंसं लसूण थोडं जास्त घ्यायचा, थोडं लसूण, हे सगळं तिने एकत्र मिक मिक्सरला बारीक करून घेतला. आणि मग ना आता कांदा टोमॅटो कट करून घेते, कारण ह्या भाजीला कांदा टोमॅटोची फोडणी देणार आहे. आणि मग त्याच्यामध्ये आपला जो घरातला रेग्युलर मसाला किंवा मिरची पावडर मोस्टली यूज करायची, मिरची पावडर असते ती टाकून मग ती भाजीला फोडणी द्यायची.
चला, भाजीची तयारी तर करून झाली आहे माझी आणि थोडंफार जो काही किचनवर पसारा होता तो सगळा पण आवरून घेते. भांडे वगैरे तर आत्ता काही घासणार नाही आहे, कारण मला ना लगेच भाकरी चपाती वगैरे सगळंच करून घ्यायचं होतं. पण सकाळपासून केस धुतले होते आणि माझ्या केसांना मी सकाळपासून टॉवेल बांधून ठेवला होता. सो आता डोकं खूप जडजड व्हायला लागलं होतं आणि म्हटलं चला, तुम्हाला पण स तेच तेच किचन बघून कंटाळा आला असेल, तुम्हाला पण थोडा चेंज होईल. तर मग बेडरूममध्ये आले होते आणि मग बरं वाटलं केसांना तो सकाळपासून टॉवेल बांधला होता तो सो सोडला आणि मग खूप हलकं हलकं वाटत होता. आणि ज्या दिवशी हेअर वॉश करू ना त्या दिवशी तर म्हणजे छानच वाटतं. आणि चला परत बॅक टू पॅव्हिलियन. आणि मोस्टली मी हेच करते, तुम्ही पण हेच करत जा. जेव्हा आपण बाहेर जायचं असेल ना तर तेव्हा जो काही घरात भांडी वगैरे असतील किंवा बेडरूममध्ये जो काही पसारा असेल, हॉलमध्ये जो काही पसारा असेल ना तो नेहमी आवरून घराच्या बाहेर पडायचा. म्हणजे मी तर तसंच करते, जेणेकरून ना घरात जेव्हा आपण बाहेरून घरी येतो ना तेव्हा घर आवरलेलं दिसलं ना तर फ्रेश वाटतं, नाहीतर खूप ऑलरेडी आपण बाहेरून थकून आलेलो असतो, मग घरात आल्यानंतर पसारा दिसला ना तर चिडचिड्याचे चान्सेस खूप जास्त असतात. काही माही माझी बाहेरची दोन चार काम होती ना त्यात हे सुद्धा एक काम होतं. हा मी ना पॅन्ट आणि कुर्तीचा सेट आणला होता, ते मला ना चेंज करायचं होतं, कारण घेऊन आले मी पण नंतर चे ट्राय केलं ना घरी आल्यानंतर तर असं रिअलाईज झालं की हा कलर आपल्याला एवढा सूट होत नाही किंवा चांगला वाटत नव्हता. मग कल्याणमध्ये महावीर शॉपिंग सेंटरच्या बाजूला हे छोटंसं शॉप आहे, तिथे छान वाटले मला कुर्ती सेट वगैरे, तर तिथूनच मी तो घेतला होता. तिथे परत चेंज करायला आले. कुणाला अजून दुसरे कोणते शॉप माहिती असतील ना कल्याणमध्ये राहणाऱ्यांना की इथे छान कुर्तीज वगैरे मिळतात तर मला नक्की सजेस्ट करा. आणि मग मी हा ड्रेस घेऊन आले होते त्या कुर्ती एक्सचेंज करून, तर छान वाटत होता. व्हिडिओमध्ये कलर खूप फेंट वाटतो आहे ड्रेसचा, पण त्याच्यापेक्षा खूप ब्राईट कलर होता. आणि याच्यासाठी मला फोर हंड्रेड अजून एक्स्ट्रा पे करावे लागले होते, कारण माझा आधीचा जो ड्रेस होता ना तो फोर हंड्रेडचा होता आणि याला एट हंड्रेड द्यावे लागले होते. पण ठीक आहे, एट हंड्रेडमध्ये छान ड्रेस मिळाला. ऑल्टर वगैरे करण्याची काही गरज नव्हती, कारण मागे नॉट होती, मग त्या नॉटने जो काही थोडासा लूज होता ते बरोबर ॲडजस्ट होऊन जात होतं. होप सो. तर चला, आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर please do like, share, subscribe आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.